कुठंतरी महत्व दिलं. तुम्ही साधा पतंग उडवणारा एखादा पोरगा बघा, तो पतंग उडवीत असतो, छोटासा पोरगा असतो, ज्यामध्ये तो पतंग आहे, तो पतंग म्हणजे तुम्ही आहात. त्या पतंग उडवणारा मुलगा म्हणजे आज सगळे मार्गदर्शक तुमचे आहेत. त्या पतंगाला असं वाटत असतं की आम्हाला सोडावं मोकळं, पण मोकळं सोडवल्यानं सोडल्यानंतर तो पतंग तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकाने पतंग उडवलेला आहे. त्या पतंगाचं काय होऊ शकतं? मोकळं द्या, मोकळं सोडून या पतंगाला उडू द्या आकाशी. त्याला वाटतं मी भरारी घेईन, मला मोकळं द्यावं, मला बेशिस्तपणे मला त्यांनी सोडून द्यावं. सोडल्यानंतर पतंग आकाशात भरारी घेईल, उंच भरारी घेईल, नाही घेऊ शकत. काय करणार आहे तो? खाली पडणार आहे, कोलमडणार आहे आणि तुटून जाणार आहे, त्याचं अस्तित्व संपणार आहे. तो उंच भरारी कधी आयुष्यात घेऊ शकत नाही. आणि म्हणून त्याला त्या शिस्तीमध्ये त्या तो पतंग उडणारा मुलगा त्याला काय करत असतो, त्या मांजानं त्याला शिस्तीत जकडीत असतो. जेव्हा पाहिजे तेव्हा ढील द्यायची, जेव्हा पाहिजे तेव्हा त्याला शिस्तीमध्ये आखडायचं, तेव्हा तो पतंग तो उंच भरारी घेत असतो. म्हणून तुम्हाला उंच भरारी घ्यायची असेल तर तुमच्याकडे सर्वात महत्वाची गोष्ट असते शिस्त.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.